कुठल्या वांग्याची? कुठं आहेत?
मी काही.
काय आहे ती?
वांग्याची डाळ.
आणि ही कसली आहे?
ही ना त्यातली गवालीची.
ती गवालीची आहे होय. आणि नवरीची शेंग?
काय?
नवरीची शेंग नसते होय.
ती.
आणि ते मागचं काय?
मोठं मोठं ना.
काय?
काय मका.
हा, मका आहे, बरोबर. इकडे बघ, असं कर. येस. काय आहे? येस. मका आहे, मका. काय आहे?
मका.
हा, तिकडे काय? तुका.
तुका.
तुका आहे का? मग काय? ऊस आहे. काय आहे?
ऊत.
ऊस आहे, ऊस. ही कोण आहे?
ही मम्मी.
हा, मम्मी आहे. ही काय आहे?
ही गवालीची शेंग.
कशाची?
गवालीची.
आणि ही?
ही वांग्याची डाळ.
आलवा. कशाचा?
वांग्याची.
हा, bye bye.
Bye bye.
Take care.
Take care.
Okay.